राजकारणामध्ये कोण बोलतं काय बोलतं आणि कुठल्या पार्श्वभूमीवर बोलतं याला प्रचंड महत्त्व आहे सध्या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेंचं आंदोलन चांगलंच गाजत आहे हे वक्तव्य कॅमेऱ्यात टिपलं आणि त्यानंतर राज्यभर त्याची चर्चा सुरू झाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नाना पटोले यांच्यामध्ये नेमकं काय संभाषण आहे आपण बघूया अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस विधानभवनातून बाहेर पडताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट काँग्रेस नेते नाना पटोलेंशी झाली सत्ताधारी विरोधकांमध्ये खेळीमिळीचा संवाद सुरू होता आजूबाजूला उपस्थित नेत्यांमध्ये हशा पिकला कॅमेऱ्यानं जे पाहिलं ते आम्ही तुम्हाला दाखवलं आता यात बातमी बात काय आहे तर बातमी दृश्यांमध्ये नव्हे तर संभाषणांमध्ये दडली मुख्यमंत्री नाना पटोलेंना नेमकं काय म्हणाले तुम्हीच ऐका

लिमिट बाहेर जाणाऱ्यांचा मी करेक्ट कार्यक्रम करतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा हा डायलॉग प्रसार माध्यमांच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला आणि मग चर्चा सुरू झाली ती लिमिटच्या बाहेर कोण जात मुख्यमंत्री कोणाचा कार्यक्रम करणार मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये फोट ठीक आहे मागण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं तात्विक मतभेद असू शकतात परंतु एक नक्की या सगळ्या मराठा समाजाचं नेतृत्व मनोज दरांगे करत करत आहेत सरकार त्यांच्याशी बोलतय आणि एक व्यक्ती अशा पद्धतीने बोलणं हे सुद्धा समाजाच्या दृष्टीनं उपयोगीतेच असतं परंतु याच्यातच मुद्दा फूट पाडण्याचा प्रकार सरकारकडूनच सरकारी यंत्रणेकडून सरकारी पक्षाकडून करण्याचं गुरून, काम चालू आहे असं वाटतं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य मनोज जरांगेंना उद्देशून होतं का या प्रश्नांची उघड चर्चा सुरू झाली राज्य सरकारनं दहा टक्के आरक्षण देणारा कायदा मंजूर केला मात्र त्यानंतरही मनोज जरांगेंनी उपोषण सुरू ठेवलं आतापर्यंत संयमाची भाषा करणाऱ्या मनोज जरांगींनी यंदा मात्र अतिआक्रमक भूमिका घेत सरकारवर हल्लाबोल केला आमच्या पोराच्या बाजूने हे उठला नाही याची गरज काय मी म्हणतोय त्याला इतकं मोठं केलं त्याची गरजच काय आपल्याला आपल्या लग्नाल यावा ते काय वावरत नागर हाणाला येत नाही खबर बरं आपल्या ना हाऊत हाणाला येत नाही ना शंभर रुपयाचा बाजार घेऊन देत नाही हे कामाचा काय आहे नेमक्या आपल्या उलट त्याच्या अंगोवरचे पांढरे कडक कडक कपडे आहेत ना ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे आहेत हो नसता तुला ठेगळ्याचेच कपडे घालावं लागले असते ना ठेव हवा आणखी नाही देऊ नको मग ओळून बघ थोडा विचार कर ज्या ज्या समाजाने ज्या ज्या वेळेस एखाद्याला डोक्यात घेतलं ना त्याला आणखीन कुलाला लागून दिलेलं नाही आणखीन पण देवेंद्र बोलून एवढीच कुंकुम आहे ना बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो मला मारून तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुला माझा बळी पाहिजे ना मी तुझ्या सागर बंगल्यावर तो की माझा बळी समाजाची इमानदारी मी नाही कशी समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे हेच घ्यायचंय घेणार दहाट्याला नाही आतला अजित पवार म्हणाले आम्ही त्यांना तंबी दिली तर रंगे पाटलांनी बोलू नये आपण बी सकाळी सांगून टाकलं त्याला गप्प बसा त्याला आपण आल्यावर फिरले होतय तेव जर बोलला की मे वाजलाच म्हणून समजायचा मनोज जरांगेंकडून मुख्यमंत्र्यांचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा एकेरी भाषेतून उल्लेख केला जातोय रविवारपासून मनोज जरांगेंकडून जातीवाचक वक्तव्य केली जात आहेत जरांगेंच्या या भूमिकेमुळे सरकारनं स्पष्ट शब्दात जरांगेंना इशारा दिलाय सगळं कायदेशीर या बातमी मग म्हटलं कायद्यापेक्षा कोणी स्वतःला मोठं समजू नये संयम ठेवलेला आहे सरकारने संयमाचा अंत पाहू नका ते राज्याचे प्रमुख आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत जिसकी लाठी उसकी भैस त्यांच्याकडं सत्ता आहे त्यांच्याकडं पोलीस आहे त्यांच्याकडं साम दाम दंडभेद सगळं काही त्यांच्याकडे आहे त्यामुळं त्याच्या जोरावर ते असं म्हटले असतील की आपल्या टप्प्यात आला की मी कार्यक्रम करतो त्यांना सत्तेचा माज आलेला आहे त्यामुळं जारांगे पाटील एक प्रामाणिक नेतृत्व आहेत ते त्यांचं काही वाकडं करू शकत नाही शिंदे साहेब तुम्ही एक विसरले कमळ ही चिखलामध्ये फुलत असतं जारांगे पाटील कमळ आहेत कितीतरी चिखल फेक केली तर ते आणखी निखरणार आहेत यांचा करेक्ट कार्यक्रम झालेला लक्षात आल्यानंतर यांनी पत्रकार त्यांच्याकडे पाठवले पेड केलेले जे के सर्व प्रामाणिक पत्रकार आहेत आहेत ते सोबतच पण या सरकारचाच मागच्या सहा महिन्यापासून प्रत्येक दिवसाला टप्प्यात घेऊन करेक्ट कार्यक्रम मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे त्यामुळं त्याची जाणीव शिंदे साहेबांना कदाचित झालेली असेल मग त्यांना आता दुसऱ्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यापेक्षा स्वतःचाच करेक्ट कार्यक्रम कसा झालेला आहे हे सांगता येत नाही त्याच्यामुळे त्यांचा जरांगे पाटलांनी करेक्ट कार्यक्रम केलेला आहे सहा महिन्यापासून ते गेले घरदार सोडून समाजाची सेवा करत आहे आणि समाजाला त्यांनी मायबाप मानला आहे आणि या तमाम मराठा बांधवांनी पाच कोटी मराठा बांधवांनी हे मनोजदा पाटील यांना विश्वासात घेतलेला आहे आणि विश्वास दाखवलेला आहे त्यामुळं समाजाची ही सरकारने भावना दुखवलेली आहे आणि इलेक्शन मध्ये समाज त्याला ही त्याची जागा दाखवूनच देणार आहे यात काही शंका नाही एक मराठा लाख मराठा आमच्या दादांना काय झालं तर पुढी गव्हर्नमेंट जबाबदार राहील आम्हाला आरक्षण पाहिजेनच आम्हाला आरक्षण भेटलं नाही तर जरंगी पाटील उपस्थितच घेऊन राहील एक मराठा लाख मराठा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांची हैगय केली जाणार नसल्याचं काल सरकारनं जाहीर केलं तर संचारबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय मनोज जरांगेंच्या सरकार यापुढे कडक भूमिका घेणार असल्याचं हे इंडिकेशन असल्याचं बोललं जात आहे हक्कासाठी आंदोलन करणारे जरांगे आक्रमक होत लिमिट बाहेर जात आहेत का याचा त्यांनी गांभीर्यानं विचार केला पाहिजे तसंच कार्यक्रम हा फक्त राजकीय असता कामा नये याचं भान सरकारनं देखील ठेवलं पाहिजे